ठाण्यामध्ये नवरात्री दरम्यान एक धक्कादायक प्रकार घडलाय. ठाण्यातील उल्हासनगर येथे रंगलेला आनंदी नवरात्र उत्सव याचं रूपांतर अचानक दहशतीमध्ये झालंय. एका गरबा कार्यक्रमात सराईत गुन्हेगाराने शिवसेना शाखा प्रमुखावर बंदूक दाखवत हवेत गोळीबार केला. या घटनेमुळे सर्वत्र एकच गोंधळ उडालाय. पोलिसांना याबाबत माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून या प्रकरणावर तातडीने कारवाई केली. उल्हासनगरमध्ये मंगळवारी कॅम्प 2 मधील 24 नंबर शाळा परिसरात बंजार विकास परिषद येथे बालाजी मित्र मंडळ गरबा आयोजित केला होता. या गरब्याचे आयोजक शिवसेना शाखा प्रमुख बाळा भगुरे हे आहेत. त्यांनी स्थानिक सराईत गुन्हेगार सोहम पवार यांनी गरब्याच्या ठिकाणी रात्री 11:30 वाजताच्या दरम्यान हवेत गोळीबार केला आणि त्यासोबतच बाळा भगुरे यांना प्रश्न विचारला की गरब्याला माझ्याकडून परवानगी घेतली का, मी इकडचा भाई आहे. त्यानंतर तेथे उपस्थित असलेले सर्वजण घाबरले आणि सर्वांचीच पळापळ सुरू झाली. सोहमने त्याच्याजवळ असलेली बंदूक काढली आणि बाळा भगुरे यांच्यावर निशाणा साधला. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून त्याचा तपास सुरू केला. या प्रकरणी बाळा भगुरे यांच्या तक्रारीवरून उल्हासनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करत तपास सुरू केला आहे.